नमस्कार, Chetana Fashion Tailorमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज मी दोन साड्यांच्या किनारीपासून मी बॅग कशी बनवायची दाखवणार आहे. यासाठी ते मी काठ कापून घेतलेले आहेत आणि एका चौकट कपड्यावर मी त्याच्या स्ट्रिप्स अशा क्रॉसमध्ये लावून घेते. कपड्याची साईज मी 18 बाय 15 ठेवलेली आहे, ज्याच्यावर की मी ह्या पट्ट्या साडीचे काठ लावते. हा साडीचा पीस, हा कपडा मी कटिंग करून घेतलेला आहे साईडचे सगळे, आणि हा झालेला आहे 21 बाय 14 कट करून, म्हणजे असा 10.5 येईल, 21चा अर्धा आणि आडवा 14. तर मी फोल्ड केलेला आहे हा कपडा. तर इथून आपल्याला कोपऱ्यापासून 2.5 इंचावर मार्किंग करून घ्यायचं आहे. आणि याला गोलाकार देऊन कट करून घ्यायचं आहे. हा मी फोल्ड केलेला आहे. आता याला आपल्याला मधून कट करून घ्यायचं आहे. 14 बाय 21 कपड्याचं मेजरमेंट आहे. तर आपल्याला हा दोन पीसमध्ये कट करून घ्यायचा आहे. मधून रेष मारून घेतलेली आहे सेंटरला. तर हे दोन पीस झालेले आहेत. आता आपल्याला बंद करून घेते बॅगेचे. त्याची रुंदी आहे 1 इंच आणि लांबी आहे 26 इंच.
याचं सेंटर काढून सेंटरमधून आपल्याला 2 इंचावर मार्किंग करायचं आहे. 2 इंचाच्या पुढे हे बंद लावले जातील. इथे 2-2 इंचावर मार्किंग केले आणि त्यापुढे आपल्याला बंद लावायचे आहेत. असे बंद आपण जोडून घेतलेले आहे दोन्ही साईडचे. हा झिपवाला हा जो पीस आहे तो सेंटरला पिनअप करून घ्यायचा आहे. त्यानंतर साईडचे हे 2 पीस आहेत ते पण जोडून घ्यायचे आहेत आपल्याला. सॉरी, हा उलटा बसलेला आहे, मी चुकून हां असा बसवायला पाहिजे. आणि राहिलेला पीस आहे तो आपण लावून आपण जोडून घेतोय. हे तिन्ही चारही पीस आपल्याला एकमेकाला जोडून घ्यायचे आहेत. तर ह्याचं आपल्याला राऊंड करून इतकं माप जरा 1.5 इंचाचं जरा जास्ती झालेलं आहे ते काप कट करायचं आहे. पहिल्यांदा आपल्याला पिना लावून घ्यायचे आहेत, त्यानंतर आपल्याला कपडा किती उरतो ते बघायचं आहे. एक्स्ट्रा घेतलं होतं ते कापड. हां, ही 1.5 इंचाची पट्टी उरत आहे, ते आपल्याला कट करून शिवून घ्यायची आहे. तिथे मार्किंग केलं आहे मी, तो पीस कट करायचा आहे. आता ते जोडून पूर्ण राऊंड शिवून घ्यायचे. एक बाजू झालेली आहे, दुसरी बाजू पण जोडून घ्यायची अशीच. तसंच आपल्याला पहिल्याप्रमाणे सेंटर करून घ्यायचं आहे. आधी पिना लावून घ्यायच्या म्हणजे पटकन शिलाई होते.
तो कोपरा आपल्याला सरळ व्यवस्थित घ्यायचा आहे. कुठेही घडी पडू द्यायची नाही आहे. किती परफेक्ट व्यवस्थित आलेले आहे ते. आता आपण ही बॅग उलटवून बघूयात कशी दिसते. आपल्याला पायपिंग पण करायची आहे. हे पहा बॅग, याला आता आपण पायपिंग करून घेणार आहोत. पूर्ण राऊंडमध्ये पायपिंग होत आलेली आहे. पायपिंग केले की शिलाई फिनिशिंग छान वाटतं, चांगलं दिसतं जरा.
व्यवस्थित शेप आलेला आहे बॅगेला, पाहू शकता तुम्ही. आतून पण एकदम व्यवस्थित दिसते. हा असा बॅगेचा लुक आहे. थोडीशी जागा कमी असल्यामुळे थोडासा कॅमेऱ्यामध्ये थोडीशी व्यवस्थितरित्या दिसत नाही. मी एकटीच व्हिडिओ करते सगळं, त्यामुळे दाखवायला थोडंसं जरा क्लिअरली दिसत नाही आहे. ही अशी असणार आहे बॅग. पहा, आवडली तर कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. अशाच वेगवेगळ्या बॅगा घेऊन येणार आहे तुमच्यासाठी. Thank you.